नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. जोपासना गर्भाची. वैद्यकशास्त्रातील प्रगतीमुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने गर्भाच्या होत असलेल्या वाढीचे चित्र नेमकेपणाने स्पष्ट होण्यास खूपच मदत झालेली आहे. त्यालाच परंपरेने चालत आलेल्या ज्ञानाची जोड दिली की गर्भाच्या जोपासनेसाठी नेमके काय करायला हवे, काय टाळायला हवे व त्यामागील कारणमीमांसा काय याचे चित्र स्पष्ट होते. जोपासना गर्भाची. वैद्यकशास्त्रातील प्रगतीमुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने गर्भाच्या होत असलेल्या वाढीचे चित्र नेमकेपणाने स्पष्ट होण्यास खूपच मदत झालेली आहे. त्यालाच परंपरेने चालत आलेल्या ज्ञानाची जोड दिली की गर्भाच्या जोपासनेसाठी नेमके काय करायला हवे, काय टाळायला हवे व त्यामागील कारणमीमांसा काय याचे चित्र स्पष्ट होते. गर्भाचा विकास व पोषण. गर्भधारणेपासून प्रसूतीपर्यंत गर्भाची क्रमवार वाढ कशी होत जाते हा हे आयुर्वेदाने सविस्तर सांगितले आहे. आज आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आपल्याला गर्भाची वाढ प्रत्यक्ष पाहायलाही मिळू शकते. मात्र हजारो वर्षांपूर्वी आयुर्वेदात हा सारा क्रमविकास इतक्या समर्पक समर्पकपणे तपशीलवार कसा सांगितला असेल याचे आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. पहिला महिना. पहिल्या महिन्यात गर्भाचे स्वरूप कफाच्या गोळ्याप्रमाणे असते, त्याला आकृती आलेली नसते. दुसरा महिना. दुसऱ्या महिन्यात गर्भ अधिक घन व्हायला सुरुवात होते व त्याला गोल, लांबट गोल किंवा ओघळाप्रमाणे आकार यायला सुरुवात होते.
तिसरा महिना. तिसऱ्या महिन्यात गर्भाच्या छोट्याशा गोळ्याला शेपूट आल्याप्रमाणे दिसते आणि दोन हात, दोन पाय व डोके असे पाच भाग दिसायला लागतात. बाकी सर्व इंद्रिय आणि अवयव सूक्ष्म रूपाने तयार होतात. चौथा महिना. चौथ्या महिन्यात गर्भ स्थिर होतो. तो आकाराने वाढलेला असल्याने गर्भवती स्त्रीला शरीर जड झाल्याची भावना होते. गर्भाचे सर्व अवयव अधिक स्पष्ट होत जातात. विशेषतः हृदय प्रकर्षाने जाणवू लागते. चौथ्या महिन्यात गर्भ शरीरातले हृदय आणि गर्भवती स्त्रीचे हृदय अशी दोन हृदये स्त्रीच्या शरीरात असल्याने तिला दोहेदिनी म्हटले जाते. आणि हृदयाच्या अनुषंगाने काय हवे काय नको अशा गर्भाच्या इच्छा स्पष्ट दिसायला लागतात. यालाच आयुर्वेदात दो हृदय व बोलीभाषात डोहाळे म्हटले जाते. डोहाळे म्हणजे एक प्रकारे आतील गर्भाच्या आईद्वारे प्रकट होणाऱ्या इच्छाच असतात. त्यामुळे त्या पुऱ्या करणे अत्यंत गरजेचे असते. या इच्छा पूर्ण न केल्यास वाताचा प्रकोप होऊन गर्भावर विपरीत परिणाम होऊ शकतो. नंतर जन्मणाऱ्या मुलांमध्ये शारीरिक विकृती, मानसिक उद्विग्नता वा असमाधान येऊ शकते. गर्भवतीचे खाण्यापिण्याच्या बाबतीतले डोहाळे तर पुरवावेत, पण त्यातही कोणत्याही गोष्टीचा अतिरेक होत नाही याची काळजी घेणे आवश्यक असते. गोड, आंबट वगैरे सहाही चवींचा अतिरेक केल्यास काय दुष्परिणाम होऊ शकतात हे आपण पाहिले आहेच. कित्येकदा स्त्रीला त्रासदायक किंवा अशक्य असणाऱ्या इच्छाही होतात. अशा वेळेला अशी काहीतरी योजना करायला हवी की त्याने स्त्रीची इच्छा ही अपुरी राहणार नाही आणि गर्भावर दुष्परिणामही होणार नाही. उदाहरणार्थ माती, खडू वगैरे खाण्याची इच्छा झाल्यास मातीसारखी चव असणारे प्रवाळ भस्म चाटायला देता येते. चिंच वगैरे खूप आंबट खायची इच्छा आवळा व आमसूल देऊन पुरवता येते. डोहाळे योग्य तऱ्हेने पुरवल्याने मूल आनंदी, समाधानी, स्वस्थ व दीर्घायू व्हायला मदत होते. डोहाळे योग्य तऱ्हेने पुरवले गेल्यास ते जन्मणाऱ्या बाळाच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासात अत्यंत उपयुक्त सिद्ध होते. म्हणूनच यासाठी षोडश संस्कारामध्ये सीमंतोन्नयन हा विशेष संस्कार सुचविलेला आहे.
पाचवा महिना. पाचव्या महिन्यात गर्भाचे मन विशेषत्वाने जाणीव जाणीवेने संपन्न होत असते. तसेच सप्तधातूपैकी मांस व रक्त या दोन धातूंची या महिन्यात विशेष जडणघडण होत असते. याखेरीज गर्भोपनिषद या ग्रंथात पाचव्या महिन्यात पाठीचा कणा आकार घेतो असेही सांगितलेले आहे. सहावा महिना. सहाव्या महिन्यात गर्भाची बुद्धी विशेषत्वाने घडत असते. तसेच गर्भात बल व वर्ण हेही अधिक रूपाने व्यक्त होत असतात. यावरून एक गोष्ट लक्षात येते की बुद्धी, कांती, बळ या सगळ्या गोष्टींचे मूळ गर्भावस्थेतच रोवले जाते. बाळ बुद्धिसंपन्न, उत्तम वर्णाचे, सशक्त प्रकृतीचे हवे असल्यास स्त्रीने खरे तर संपूर्ण गर्भारपणातच विशेषतः या महिन्यात स्वतःच्या प्रकृतीकडे, आहार आचरणाकडे तसेच बाळाला पोषण व्यवस्थित मिळते आहे की नाही याकडे काळजीपूर्वक लक्ष द्यावे. गर्भाच्या वर्णावर मुख्यतः तेज महाभूतांचा प्रभाव असतो. तेज महाभूतांबरोबर जल महाभूतांचे अधिक्य असल्यास गर्भाचा रंग उजळ गोरा होतो, तर पृथ्वी महाभूतांचे अधिक्य असल्यास सावळा काळा होतो. महाभूतांचे अधिक्य शेवटी आहारानुरूप ठरत असते. गर्भाच्या रंगावर चार गोष्टींचा प्रभाव असतो असे अष्टांग संग्रह शरीरस्थान या ग्रंथात म्हटले आहे. एक. पितृज मातृज म्हणजे आई वडिलांच्या रंगानुरूप बाळांचा रंग ठरतो. देशज, ज्या प्रकारच्या देशात आपण राहतो तेथील हवामानाचा, वातावरणाचा परिणाम बाळांच्या रंगावर होतो. कुलज, अपत्याचा जन्म ज्या कुल परंपरेत होतो त्या कुळामध्ये जो रंग प्रामुख्याने अस्तित्वात असेल त्यानुसार गर्भाचा रंग ठरतो. महाभूतज, आहारात पंचमहाभूतांपैकी ज्या महाभूतांचे प्राधान्य असेल त्यानुसारही गर्भाचा रंग ठरतो. सात्विक, पातळ आणि शुभ्र रंगाचे आहार पदार्थ खाल्ल्याने गर्भाचा रंग उजळ, शक्य तितका गोरा होतो, तर पित्त वाढविणाऱ्या गडद रंगाच्या गोष्टी सतत घेण्याने गर्भाचा रंग सावळा होतो असेही एक मत आढळते.
एकंदरच बाळाचा रंग उजळ व्हावा, त्वचा सतेज व्हावी अशी इच्छा असल्यास गर्भवतीने स्त्रीने दूध, तूप, खीर, लोणी, भात, ताक, शहाळ्याचे पाणी, केशर सुवर्णयुक्त पंचामृत आदी पदार्थांचे आवर्जून सेवन करावे. याने रंगच नव्हे तर एकंदरच गर्भाचे पोषण व्यवस्थित व्हायला मदत होते, हे आपण पूर्वी पाहिलेच आहे. सातवा महिना. सातव्या महिन्यात गर्भाचे सर्व अवयव, सर्व अंग प्रत्यंग तयार झालेले असतात. गर्भाची वाढ पुरेशी नस झालेली नसली तरी गर्भाचे शरीर संपूर्ण तयार झालेले असते. त्यामुळे काही कारणास्तव सातव्या महिन्यात अकाली प्रसूती झाली तरी बालक जगण्यास सक्षम असते. अर्थात नऊ महिन्यानंतर प्रसूती होऊन व्यवस्थित व संपूर्ण वाढ झालेले बाळ जन्माला येणे हे सर्व दृष्टीने आदर्श होय. कारण गर्भाशयात गर्भाला मिळणाऱ्या पोषणाची सर बाकी कशालाच येऊ शकत नाही. आठवा महिना. आठव्या महिन्यात ओज म्हणजे शरीरोपयोगी सर्वश्रेष्ठ अशी तेजस्वरूप शक्ती गर्भवती स्त्री आणि गर्भ यांच्यात आळीपाळीने येत जात असते. त्यामुळे या महिन्यात स्त्री घटकेत आनंदी उत्साही असते तर घटकेत म्लान व थकलेली वाटते. म्हणून आठव्या महिन्यात प्रसूती होणे स्त्री आणि गर्भ दोघांसाठी सुरक्षित नसते. चुकून या महिन्यात प्रसूती झालीच तर ज्याकडे ओज नसते त्याच्या जीवाला धोका उद्भवू शकतो किंवा काहीतरी कायमस्वरूपी विकृती पाठी लाग पाठीमागे लागू शकते. नववा महिना. नवव्या महिन्यात गर्भाची वाढ परिपूर्ण होते व तो प्रसवासाठी तयार होतो. नवव्या महिन्यानंतर फार दिवस प्रसूती न होणे चांगले नाही, कारण गर्भाला गर्भाशयात असताना पोषण करणारी अपरा गर्भाशयापासून सुटू लागते व त्यामुळे गर्भावर अनिष्ट परिणाम होऊ शकतात. कधी कधी वेळेवर प्रसूती न झाल्यास गर्भाची नखे जन्मतच वाढलेली सापडतात, त्वचा राठ झालेली आढळते. थोडक्यात नऊ महिने नऊ दिवस या गर्भारपणाच्या आदर्श काळाच्या आसपास सहज प्रसूती होणे स्त्री आणि गर्भ दोघांच्याही दृष्टीने उत्तम होय. गर्भाचे पोषण. गर्भाचे पोषण आईच्या आहारापासून मुख्यतः तिच्या रसधातूपासून होत असते.
गर्भवतीच्या रसधातूवर गर्भाचे पोषण करण्याची, स्तनाचे पोषण करून स्तन निर्मिती करण्याची आणि स्त्रीच्या स्वतःच्या शरीराचे पोषण करण्याची अशी तिहेरी जबाबदारी असते. ही जबाबदारी समर्थपणे पार पाडण्यासाठी मुळात तिचा रसधातू संपन्न असणे आवश्यक असते. त्यामुळेच आपण पूर्वीपासून गर्भवतीच्या आहारावर विशेष लक्ष देण्यावर भर देत आलेलो आहोत. जसजसा गर्भाचा विकास होतो तसतशी गर्भनाळ व्यक्त होते. ती आईच्या रसधातूतील सार भाग गर्भापर्यंत पोचविण्याचे काम करते. ही गर्भनाळ एका बाजूने गर्भाच्या नाभीशी व दुसऱ्या बाजूला आईच्या गर्भाशयाशी जोडलेली असते. ज्या ठिकाणी नाळ गर्भाशयाला चिकटलेली असते तेथे सर्व शिरांपासून जाळ्याप्रमाणे रचना तयार झालेली असते, त्यालाच अपरा असे म्हणतात. अपरेमार्फत गर्भाला पोचणारा रसधातू सार स्वरूपाचा असल्यामुळे गर्भाच्या शरीरात बहुतांशी जशाच्या तसाच स्वीकारला जातो. याच कारणामुळे गर्भामध्ये मलभाग जवळजवळ नसतो व मलविसर्जनाचाही आवश्यकता नसते. गर्भधारणेसाठी प्रयत्न केल्यानंतर लगेचच स्त्रीने आपल्या हालचाली, वर्तणुकीवर नियमन घालून घ्यावे. त्याने अपरेसंदर्भातील अडचणी निर्माण होण्याचे प्रमाण कमी होते. गर्भाशयात असताना गर्भ गर्भकोशातल्या विशेष द्रव पदार्थात तरंगत असतो. या द्रवाला गर्भोदक असे म्हणतात. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून हे गर्भोदक पृथ्वी व जल महाभूतांच्या अधिक्यातून तयार होत असते. जसजसा गर्भ वाढत जातो तसतशी गर्भोदकाची मात्रा वाढत जाते. गर्भोदकामुळे गर्भाचे बाह्य आघातापासून संरक्षण होते. गर्भाच्या हालचाली सहज होऊ शकतात, कारण तो त्यात पोहतच असतो. गर्भोदकाचे प्रमाण सामान्यतः नऊशे ते एक हजार मिलीलिटर असते व हे गर्भोदक दर तीन चार तासांनी पूर्णतः बदलत असते. रोज साधारणतः चारशे मिलीलिटर गर्भोदक गर्भाच्या पोटात जात असते, पण त्याचा त्रास होऊ नये अशी निसर्गाची रचना असल्याने मूत्राद्वारे ते उत्सर्जित होते. बाळाच्या पोटात गर्भोदक जाण्याचा हा दोष जन्मानंतर करायच्या अन्नप्राशन संस्काराने दूर करता येतो.
असे शास्त्र सांगते. नऊशे ते एक हजार मिलीलिटर एवढे गर्भोदकाचे सामान्य परिणाम सांगितले परिमाण सांगितलेले असले तरी यात व्यक्तिगत प्रकृती व कालमानाप्रमाणे बदल होऊ शकतो. प्रसवाच्या वेळेला गर्भाला बाहेर ढकलण्यासाठी ज्या कळा येतात तेव्हा चुकीचा दाब न येता गर्भ बाहेर पडणे गर्भोदकामुळे सोपे जाते. प्रसव होताना सुरुवातीला जे पाणी जायला सुरुवात होते ते गर्भोदकच असते. प्रसवाची वेळ जवळ आल्यावर गर्भोदक आपोआप काही प्रमाणात कमी व्हायला सुरुवात होते. मात्र आजकाल बऱ्याचदा अनेक स्त्रियांमध्ये गर्भोदकाचे प्रमाण एकाएकी कमी झालेले आढळते. गर्भोदक फार कमी होणे हे गर्भाला घातक ठरू शकते. गर्भ तयार होताना पेशी विभाजनापासून ते अंग प्रत्यंग निर्मितीपर्यंत आवश्यक असणारे सर्व विभाजन वायू महाभूतामुळे होते. अग्नी महाभूतामुळे गर्भशरीर क्रमाक्रमाने तयार होण्यासाठी आवश्यक ती ऊर्जा मिळते आणि सर्व प्रकारची रूपांतरे होतात. जल महाभूत गर्भशरीराला प्राकृत ओलावा व स्निग्धता देऊन एकत्र बांधून ठेवण्याचे काम करते आणि गर्भपोषणास कारणीभूत ठरते. पृथ्वी महाभूत गर्भाला स्थिरता व घट्टता देऊन आकाराला आणायचे काम करते आणि आकाश महाभूत या सर्व क्रिया व्हायला जी जागा लागते ती क्रमाक्रमाने उपलब्ध करून देते. या प्रकारे पाचही महाभूतांच्या कार्यातूनच गर्भाचे शरीर आकाराला येते. ही महाभूते जर काही कारणाने मूळ नैसर्गिक रूपात राहिली नाहीत तर गर्भात विकृती येण्याची शक्यता वाढते. उदाहरणार्थ, विकृत वायू महाभूतामुळे गर्भविकास होत असताना चुकीच्या विभाजनामुळे पाच ऐवजी सहा बोटे असणे, गुदभागी छिद्रच नसणे, गुदमार्ग व मूत्रमार्ग संलग्न असणे इत्यादी. अग्नी महाभूत असंतुलित झाल्यास त्वचा विकृती, विविध ॲलर्जी, पचन विकृती उत्पन्न होऊ शकतात. डोळ्यांवरही त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो. विकृत जल महाभूतामुळे गर्भाला पोषण पुरेशा प्रमाणात न मिळणे, गर्भोदकाचे प्रमाण कमी होणे, जलशीर्ष यासारखे त्रास होऊ शकतात. विकृत पृथ्वी महाभूतामुळे गर्भ अस्थिर होऊ शकतो, ज्यामुळे गर्भपात होण्याची शक्यता असते किंवा हाडे ठिसूळ होणे, शरीराची वाढ प्रमाणबद्ध न होता खुजेपण वगैरे जन्मजात विकृती उत्पन्न होऊ शकतात.
तसेच गर्भाची वाढही हवी तेवढी होत नाही. आकाश महाभूतात असंतुलन झाल्याने हृदयाच्या पडद्यात छिद्र असणे, हृदयातल्या कप्प्यांची विकृती, कानाचे दोष वगैरे त्रास होऊ शकतात. प्रत्येक महाभूत आणि त्यांच्याशी संबंधित शरीरातील इंद्रिय, शरीरावयव यांची थोडक्यात माहिती याप्रमाणे देता येईल. महाभूत आणि शरीर घटक. वायू, स्पर्शेंद्रिय त्वचा, अग्नी, चक्षुंद्रिय नेत्र जठराग्नी, जल, रसेंद्रिय जीभ, कफ, मेद, रक्त, मांस, शुक्र वगैरे धातू, पृथ्वी, घाणेंद्रिय नाक, एकंदर शरीराचा आकार, आकाश, श्रोत्रेंद्रिय कान, मुख, कंठ, धडातील पोकळ अवयव. तसेच गर्भामध्ये हृदय, फुफ्फुस वगैरे विविध शरीरावयव तयार होत असताना वात, पित्त, कफ, त्रिदोष आणि रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सप्तधातू यांचाही सहभाग प्रामुख्याने असतोच. आयुर्वेदात सर्व अवयव कशा प्रकारे तयार होतात हे सविस्तर दिलेले आहे. त्यातील काही महत्त्वाचे होत. प्राकृत कफ आणि रक्ताच्या सार भागापासून हृदय तयार होते. रक्ताच्या फेसाच्या सार भागापासून फुफ्फुस तयार होते. यकृत व प्लीहा हे दोन अवयव मुख्यतः रक्तधातूपासून तयार होतात. रक्तधातू व मेद धातूच्या सार भागापासून मूत्रपिंड तयार होतात. मांस धातू, रक्तधातू, प्राकृत कफ व मेद धातूच्या सार भागापासून वृषण तयार होतात. शरीरातील सर्व पोकळ अवयव उदाहरणार्थ आतडी, गर्भाशय, बस्ती म्हणजे मूत्राशय वगैरेची उत्पत्ती सांगताना आयुर्वेदात म्हटले आहे की रक्तधातू आणि प्राकृत कफ यांचे पित्ताद्वारे पचन होऊन जेव्हा सार भाग तयार होत असतो तेव्हा त्यामधून वाताचा संचार होऊन हे अवयव तयार होतात. त्वचा कशी तयार होते हेही आयुर्वेद असे सांगते. ज्याप्रमाणे दूध तापत असताना वर साईचा थर जमतो त्याप्रमाणे गर्भाशयात शुक्राणू व बीजांडाचा पाक होत असताना साररूप त्वचेची उत्पत्ती होते. गर्भ गर्भावयाची माहिती देताना आयुर्वेदाने एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट सांगितली, ती म्हणजे जरी गर्भाचे संपूर्ण शरीर माता-पित्यापासून तयार होत असले तरी प्रत्येक अवयवामध्ये येणारे भाव हे दोघांकडून समान मात्रेत येत नाहीत. काही अवयवांवर विशेषतः मातेचा प्रभाव तर काही अवयवांना पित्याचा प्रभाव असतो. सामान्यतः सर्व मृदू अवयव मातेपासून सर्व तर सर्व कठीण अवयव पित्यापासून उत्पन्न होतात.
त्वचा, रक्तधातू, मांसधातू, मेदधातू, नाभी, हृदय, पॅनक्रियाज, यकृत, प्लीहा, आमा आमाशय, लहान मोठे आतडे, मलाशय, गुद, मूत्रपिंड, मूत्राशय हे सर्व अवयव मातृज आणि केस, दाढी, मिशा, अंगावरील लव, दात, हाडे, शिरा, स्नायू, धमनी, शुक्र इत्यादी पितृज होत. जोपासना गर्भाची. वैद्यकशास्त्रातील प्रगतीमुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने गर्भाच्या होत असलेल्या वाढीचे चित्र नेमकेपणाने स्पष्ट होण्यास खूपच मदत झालेली आहे. त्यालाच परंपरेने चालत आलेल्या ज्ञानाची जोड दिली की गर्भाच्या जोपासनेसाठी नेमके काय करायला हवे, काय टाळायला हवे व त्यामागील कारणमीमांसा काय याचे चित्र स्पष्ट होते. चौथ्या महिन्यात गर्भाच्या हृदयाची जाणीव गर्भवतीला होऊ लागते. उत्तम मानसिक व शारीरिक आरोग्य असलेले बाळ जन्मावे यासाठी गर्भवतीने डोहाळे पुरवले जाणे गरजेचे असते. बाळाची बुद्धी, कांती, बल याचे मूळ गर्भावस्थेत रोवले जाते याची जाणीव गर्भवतीने कायम ठेवावी. गर्भाच्या उत्तम पोषणासाठी गर्भोदकाचे प्रमाण पुरेसे असणे अत्य अत्यंत आवश्यक असते. गर्भधारणेसाठी प्रयत्न केल्यानंतर लगेचच स्त्रीने आपल्या हालचाली आणि वर्तणुकीवर नियमन घालून घ्यावे. त्याने अपरेसंदर्भातील अडचणी निर्माण होण्याचे प्रमाण कमी होते. धन्यवाद.